ते भीती वाटत नाही, कारण आता आपण सुप्रीम कोर्टातलं पाहिलं ईडीचं प्रकरण हे सगळे. आता ईडीचा प्रयोग भाजप करेल असं वाटत नाही, आमच्या विरोधात तर शंभर टक्के करणार नाही, कारण आमच्याकडे ईडीची भीती असण्यासारखं काय नाहीच कोणाकडं. त्यामुळं आम्ही काय ईडीला भिणार नाही. आणि भाजपनं किंवा पक्षानं ईडीचा प्रयोग आमच्यावर केला तरी भया आत तुर्गा जरी जाऊन बसला तरी भया माळशेज तालुक्यातनं एक लाख चाळीस हजार मताधिक्य घेणार आहे. त्या आणि ते भीती वाटत नाही, कारण आता आपण सुप्रीम कोर्टातलं पाहिलं ईडीचं प्रकरण हे सगळे. आता ईडीचा प्रयोग भाजप करेल असं वाटत नाही, आमच्या विरोधात तर शंभर टक्के करणार नाही, कारण आमच्याकडे ईडीची भीती असण्यासारखं काय नाहीच कोणाकडं. त्यामुळं आम्ही काय ईडीला भिणार नाही. आणि भाजपनं किंवा पक्षानं ईडीचा प्रयोग आमच्यावर केला तरी भया आत तुर्गा जरी जाऊन बसला तरी भया माळशेज तालुक्यातनं एक लाख चाळीस हजार मताधिक्य घेणार आहे. त्या आणि.